नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. निपुण हिंगोली 2 अंतर्गत जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती वाढीस लागावी तसेच स्पर्धा परीक्षा आणि शिष्यवृत्ती परीक्षांची सक्षम तयारी करता यावी यासाठी हिंगोली जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली वाचन वीर प्रकल्प राबविण्यात येत आहे. यासाठी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील 31 मॉडेल शाळांची निवड करण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यात एकूण 5 तालुके असून 877 जिल्हा परिषद शाळा आहेत. यामध्ये 82,473 विद्यार्थी संख्या आहे. यामध्ये मुले 39,901 आणि मुली 42,572 आहेत. वाचन वीर प्रकल्पांतर्गत निवडलेल्या 31 मॉडेल शाळांमध्ये 8,847 एवढी विद्यार्थी संख्या आहे. यामध्ये 4,396 मुले आणि 4,551 मुलींचा समावेश आहे. या प्रकल्पांतर्गत सर्व 31 शाळांमध्ये वाचन कक्ष आणि सुसज्ज ग्रंथालय उभारण्यात येणार असून या कक्षांमध्ये स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा आणि सर्वांगीण अभ्यासासाठी आधुनिक सुस्थितीत व वायुजीवनयुक्त वाचन कक्ष उपलब्ध असणार आहेत. वाचन कक्ष 24 तास खुले राहणार असून विद्यार्थ्यांना विद्यार्थी अनुकूल सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. व्यवस्थापनासाठी क्लास मॉनिटर आणि शिक्षक प्रभावी नियुक्त करण्यात येणार आहेत. सतत वीज पुरवठ्यासाठी सौर ऊर्जेवर आधारित कक्ष असणार आहेत. पॉवर बॅकअपची सुविधा देखील उपलब्ध असणार आहे. सध्या गावठाण फीडरवरील 12 ते 16 तासांच्या वीज पुरवठ्याऐवजी वाचन कक्षासाठी पूर्ण वेळ वीज मिळणार आहे. प्रत्येक शाळेला अंदाजे 1.5 लाख रुपये किमतीची पुस्तके उपलब्ध करून दिली जाणार आहेत. UPSC, MPSC, police भरती, तलाठी भरती, NDA, RIMP, त्याचप्रमाणे नीट शिष्यवृत्ती परीक्षा आदी विषयावरील पुस्तके यांचा यामध्ये समावेश असणार आहे. हे सर्व वाचन कक्ष ग्रामीण शाळांमध्ये उभारण्यात येणार आहेत. निवडणुका पूर्ण झाल्यानंतर वाचन कक्षाच्या बांधकामास सुरुवात करण्यात येणार आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रकल्पास सातत्यपूर्ण मार्गदर्शन, विद्यार्थ्यांसाठी आवश्यकतेनुसार शंका समाधान सत्राचं आयोजन करण्यात येणार आहे. शनिवार आणि रविवारी रीडिंग डे कार्यक्रम राबवून कादंबरी वाचनास प्रोत्साहन दिले जाणार असल्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी स्पष्ट केले आहे.
केंद्र आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जागतिक शौचालय दिनानिमित्त परभणी जिल्हा परिषदेच्या स्वच्छ भारत मिशन ग्रामीण विभागामार्फत हमारा शौचालय हमारा भविष्य ही विशेष मोहीम सुरू करण्यात आली असून ही मोहीम मानवी हक्क दिनापर्यंत म्हणजे 10 डिसेंबरपर्यंत राबविण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेच्या प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तथा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती, तालुकास्तरीय अधिकाऱ्यांना हमारा शौचालय हमारा भविष्य या मोहिमेचे प्रभावी अंमलबजावणी करण्याचं आवाहन केलं आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील सर्व गावातील वैयक्तिक शौचालये व सामुदायिक शौचालयाची तपासणी, दुरुस्ती, देखभाल, सुशोभीकरणावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. अपूर्ण किंवा दुरुस्तीची गरज असलेल्या सार्वजनिक शौचालये याची नोंद घेऊन त्याची दुरुस्ती करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या मोहिमेत सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावं असं आवाहन प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तथा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, स्वच्छ भारत मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयंत गाडे यांनी केलं आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग परभणी कार्यालयामार्फत भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्ताने संविधान अमृत महोत्सव घर घर संविधान या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी श्री शिवाजी महाविद्यालय परभणी सांस्कृतिक सभागृह क्रमांक 2 येथे सकाळी ठीक 11 वाजता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण हे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार असून कार्यक्रमामध्ये भारतीय संविधान व सामाजिक परिस्थिती या विषयावर उपप्राचार्य श्री शिवाजी महाविद्यालय प्राध्यापक एन. एन. राऊत यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमास नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त राजू एडके यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.